तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं मिसेस भोगले ब्लॉगमध्ये. तर मालवणीमध्ये नवऱ्यानं बाहेर करून टाकला ही का. तर इकडे ना आम्ही यावाल्या स्लायडिंगला आलोय, चाललोय आता इकडे मोठ्या याच्यामध्ये स्लाइड करायला. हा फॅन बघितला, मला वाटलं हेलिकॉप्टर उतरलं का इकडे. तर मित्रांनो, आज आम्ही बाहेर चालले, तर नक्की बघत राहा. 2-3 मैत्रिणी आहेत, आमच्या मॅडम आहेत, ते आम्ही जाणार आहे स्टेशनला, म्हणजे डोंबिवली स्टेशनला, तिथे भेटणार आहे आम्ही एकत्र. आणि तिथून मग शेअरिंगच्या रिक्षाने वगैरे जाणार आहे असे ठरले. तर मित्रांनो, आता मी निघालेली आहे, ऑटो वगैरे करते डायरेक्ट मॅडमच्या घरी, म्हणजे सर्वोदय टेकडीकडे आमच्या मॅडम राहतात, मग तिकडे ऑटोने जाईल. मग तिथून आम्ही स्कूटीवरती किंवा गाडीवरती तिकडून निघू आणि पुढे मग सोनारपाड्यावरून आम्ही सगळे एकत्र जाणार आहे. तिकडे सोनारपाड्याला आम्ही सगळे एकत्र भेटणार आहेत. मग बघूयात आता कोण कोण लवकर आले त्या. तर मी इकडे आता आली आहे, उतरली आहे रिक्षामधून. आता बघूया, ताईंना मला इकडे थांबायला सांगितलं, आता येत आहेत त्या त्यांच्या मिस्टरांना घेऊन. मग आम्ही इकडून दोघी सोबत जाणार आहेत. तर सोनारपाड्याला आम्ही सगळे एकत्र भेटणार आहे. तिथं पण आमची वाट बघत 4-5 जणी थांबले, ते पण कॉल करतात, मला करतायत, ताईंना करतायत. आता बघूयात येतात. तर इकडे ना आम्हाला आता ट्रॅफिक लागले, ट्रॅफिक पूर्ण इकडे जाम झाले. आता कधी आमची सुटका होती इकडून ट्रॅफिकमधून काय माहिती. तर इकडे आपल्या सगळ्या मैत्रिणी जमलेल्या आहेत. आता आपल्या अजून ज्या मैत्रिणी नाही आलेल्या आहेत, बघूयात. अर्चना नाही आली, अर्चना नाही आली, आमची मेन कॅरेक्टर नाही आले. मग आम्ही इकडून आता जाऊयात, कारण मेन कॅरेक्टर असल्याशिवाय ना मजा येत नाही आहे ना. बघूया, मग बघूया आता अर्चना कधी येते. कॉल केला होता अर्चनाला, तर ती बोलली आहे मी सोनारपाड्याला आली आहे म्हणून. आता बघूयात कुठे आली आहे ती. तर आता तुम्हाला समजेल आम्ही कोणत्या लोकेशनला जातोय ते. बघत राहा कंटिन्यू आमचा ब्लॉग. बघा आमच्या मॅडम टॅक्सीमध्ये, VIP माणसांना ना टॅक्सी असते. बघा आता आमचा बोजा बिस्तारा घेऊन आलेत मॅडम. VIP लोक येतात एसीच्या गाडीमधून, तर तुम्हाला दिसत नसेल, ही समोरची टॅक्सी आहे. तिकडून उतरायला आमचा एक VIP माणूस आहे. समजेल काल आम्हाला बोलली की ती नको म्हणून मी नाही येते, आणि आज अचानक आम्हाला सगळा मूड ऑफ झाला. इकडे बघ, आज आली आमची ना अर्चना काकू आली, अर्चना आजी आली. मालवणीमध्ये एक काय आहे, मालवणीमध्ये एक नवऱ्यानं बाहेर करून टाकला ही का, बाहेर करून टाकला तुका, म्हणजे ना नवऱ्याने बाहेर हाकलून टाकला, एवढा बोजा बिस्तारा घेऊन आली. आमची 1 डेची ट्रिप आहे, रिटर्न ट्रिप आहे. रिटर्न ट्रिपला तिने एवढा बोजा घेऊन आले. काय आणलं एवढ्या बॅगमध्ये?
कपडे आहे तिनं वन डेच्या रिटर्न ट्रिपसाठी. बघूया आता आमची ट्रिप कशी होती. तिला हसायला येते एवढं ना, पण आमच्या सगळ्यांमध्ये नाहीच भारी दिसते आमची अर्चना आजी, फेमस कॅरेक्टर आमचं.
Oh my God! Wow!
तर इकडं आता ओला बुक करायची चालली आहे, दोन दोन फोनमध्ये. तर इकडे ना गाडीमध्ये जरा हवा नव्हती ना, मग गाडीमध्ये हवा वगैरे भरली. तर इकडे आपण आलो आपल्या आता लोकेशनला. तर तुम्हाला एक मिनिटामध्ये समोर आम्ही कोणत्या लोकेशनला आलोय ते कुठे आलो.
आम्ही नवीन रायडर आहे म्हणून आम्हाला टाइम लागला यायला. आमच्या गाडीची हवा संपली होती संजना बघता बघता.
तर या आमच्या हिरोईनी लवकर आल्या होत्या. बाबो त्याला बघून घाबरले मी, मला वाटलं खरोखर उभं राहिले की काय. तर इकडं बघा सेल्फी चालू झाले, फोटो काढायला चालू. पोरींची नुसते सेल्फी सेल्फी, कुठं जावा नुसते फोटो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
एंट्रीच आहे इकडं, काहीतरी एंट्री वगैरे करायची आहे. इकडं तिकीट काउंटर आहे, आम्ही ऑनलाईन तिकीट काउंटर पे केलं होतं. तर बघूयात काय आहे अजून. तर जाऊयात आपण आतमध्ये. तर इकडं तिकीट वगैरे काढायची चालली आहे, आता जाऊयात आपण आतमध्ये. ऑनलाईन काय झाली नव्हती वाटतं, ऑनलाईन काहीतरी इश्यू झालेला. मग इकडे जाय डायरेक्ट आता तिकीट वगैरे काढली. इकडे आपले तिकीट वगैरे आलेत. इकडे हे गेलेत आमच्या मॅडम आणि खुशी गेले शॉपिंग करायला. त्यांनी टी शर्ट होता आणला, मग त्यांनी ना टी शर्ट नाही गेलेत. खूप म्हणजे खूपच गर्दी आहे इकडे. तरी आमची गँग निघाली आहे पुढे. इकडे बघा जत्रा कशी भरली आहे. तर ना इकडे आम्ही ना नाश्ता करायला आलोय. सकाळी काय खाल्लं नाही, बघूयात आता नाश्ता काय करायचं ते. तर इकडे व्हरायटीज खूप आहेत, तर बघूयात काय काय खातोय ते, कोण काय घेतोय. बघूयात मस्तपैकी नाश्ता करूयात. इकडे सगळ्यांना उपाशी आले आहेत. इकडे ना व्हेज चालू आहे, नॉन व्हेज बंद आहे. आता व्हेजच खावं लागेल आम्हाला. इकडे प्लेट. हां ठीक आहे, मला दे ग. नॉनव्हेज बंद आहे, बंद आहे गो. आम्ही नाश्ता करायला भेटलोय. फुकटचा आहे ना, अनलिमिटेड आहे, किती पण ठोसा त्या बोलणार नाही.
Oh my God!
इकडं चाय आणले आमच्या आजीबाईंनी खास माझ्यासाठी. तर इकडं डायरेक्ट आम्ही लॉकरमध्ये चाललो, बॅग वगैरे ठेवू, चेंज वगैरे करू, मग आम्ही लगेच जाऊ तिकडे एन्जॉय करायला. इकडं शाळेची ट्रिप आली आहे, ही शाळेची ट्रिप आहे.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed.
तर इकडे ना आता आम्ही यावाल्या स्लायडिंगला आलोय, यावाला स्लायडिंग करूया. तर इकडं आमचं सेल्फी वगैरे काढून झाले, फोटो वगैरे काढले. आता इकडे चाललो आम्ही जेवण करायला. इकडे ना जेवण करायला आलोय आम्ही. हा बघा काय, हा फॅन बघितला, मला वाटलं हेलिकॉप्टर उतरलं का इकडे. माझं जेवण वगैरे झालंय, इकडे शिरा खाणं झालंय. तर आता आम्ही चाललोय चेंज करायला. मग चेंज करून झाल्यावर आम्ही घरी जाऊ. आम्ही निघालोय आता घरी, सगळे आपापल्या मार्गाने जातील. तर bye bye water park, BK water park sorry. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.